नमस्कार शेतकरी बंधूंनो, अंकुर ॲग्रीटेक चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, जर तुम्ही चॅनलवरचा शेवटचा व्हिडिओ पाहिला असेल तर त्यात मी म्हटले होते की एक बीज प्रक्रियेची सिरीज आपण सुरू करणार आहोत. त्या सिरीजमध्ये आपण खरीप, रब्बी, उन्हाळी आपण तिघी हंगामात जेही पिके लावतो त्या पिकाची बीजप्रक्रिया कशी करावी, त्या बियाण्याला बीजप्रक्रिया कशी करावी याविषयी एक सविस्तर अशी माहिती या मालिकेत सांगितली जाणार आहे. या मालिकेमध्ये विविध पिकांची बीजप्रक्रिया कशी करावी, केव्हा करावी आणि कोणत्या प्रकारे करावी, कोणत्या औषधांनी करावी याविषयी सविस्तर अशी माहिती देणार आहे. त्यामुळे ही सिरीज म्हणजेच मालिका आणि व्हिडिओ पूर्ण पहा. तर आपले सिरीज मधले मालिकेतले पहिले पीक आहे ज्वारी. ज्वारी हे कापूस नंतर महत्वाचे पीक आहे. ज्वारी हे तृणधान्य वर्ग पिकामधील एक महत्वाचे पीक आहे. आपल्याला फक्त उत्पादनच न मिळता ज्वारीचे वर्षभरातून गुरांचा चारा देखील या पिकापासून मिळत असतो आणि उत्पादन चांगले तसेच त्याला भावही चांगला मिळतो, म्हणून ज्वारी हे पीक तृणधान्य पिकामध्ये शेतकऱ्यांच्या पसंतीला उतरलेले पीक आहे. तर आज पाहणार आहोत की ज्वारी पिकाची बीज प्रक्रिया कशा प्रकारे करायची आहे. शेतकरी बंधूंनो, ज्वारी या पिकावर काळी रोग, रोप अवस्थेतील करपा तसेच खोडमाशी, पानावरील ठिपके, केवडा रोग इत्यादी रोग व किडी येतात. तर त्याचा बंदोबस्त आपण कशा प्रकारे बीज प्रक्रियेतून करू शकतो याविषयी आता माहिती सांगणार आहे. तसेच ज्वारी पिकामध्ये नत्र व स्फुरदच्या उपलब्धतेसाठीही आपण काही करू शकतो का त्याविषयी मी सांगणार आहे. बऱ्याचदा पेरणी करताना कीड व रोगग्रस्त बियाणे देखील एकूणच बियाण्यामध्ये असते आणि त्यामध्ये ही आपले बरेच नुकसान होते. त्यामुळे उष्णजल प्रक्रिया किंवा मिठाच्या पाण्याची प्रक्रिया कशी करणार आहोत तेही देखील आपण पाहणार आहोत. तर सगळ्यात आधी पाहूया की तीस टक्के मिठाच्या द्रावणातून बीज प्रक्रिया कशा प्रकारे केली जाते. तर तीस टक्के मिठाचे द्रावण बनवण्यासाठी तीन किलो मीठ हे दहा लिटर पाण्यात तुम्हाला टाकायचे आहे. ते चांगल्या प्रकारे विरघळल्यानंतर त्यामध्ये सर्व बियाणे टाकून द्यायचे आहे आपण. ते बियाणे टाकल्यानंतर चांगल्या प्रकारे ते हलवून मिक्स करून वरचे तरंगणारे व किडलेले बियाणे आपण काढून घ्यायचे. ते बियाणे काढल्यानंतर जे बियाणे उरेल ते पाण्यातून काढायचे आहे व तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून हे सावलीत सुकवून घ्यायचे आहे व सावलीत सुकवल्यानंतर ते पेरणीसाठी वापरायचे आहे. ही आहे तीस टक्के मिठाच्या द्रावणाची प्रक्रिया. नंतर आहे काळी रोग किंवा रोप अवस्थेतील करपा. हा एक महत्वाचा रोग आहे. काळी रोगाने खूप मोठ्या प्रमाणात ज्वारी पिकाचे नुकसान होते. त्यासाठी आपण गंधक तीनशे मेस चार ग्रॅम किंवा थायरम पंच्याहत्तर टक्के डब्ल्यू एस तीन ग्रॅम प्रति किलो बियाण्यास चोळून बीज प्रक्रिया ज्वारी पिकाला करू शकतो. पुढची कीड आहे खोडमाशी. खोडमा खोडमाशीसाठी इमिडाक्लोप्रिड सत्तर डब्ल्यू एस सात ग्रॅम प्रति किलो बियाण्यास चोळून आपण बीज. त्यानंतर आहे पानावरील ठिपके. फ्लॅक्सापायोसाइड तेहतीस पॉईंट तीन टक्के एफ एस एक एम एल प्रति किलो बियाण्यास चोळावे सोल्युशन.
त्यानंतर आहे केवडा किंवा डाऊन मिल्डू मेटॅलॅक्झिल एकतीस पॉईंट आठ टक्के ई एस दोन एम एल प्रति किलो बियाण्यास बीजप्रक्रिया करावी. तसेच नत्र स्फुरद यांच्या स्थिरीकरणासाठी ॲझोटोबॅक्टर व स्फुरद विरघळणारे जीवाणू अडीचशे ग्रॅम प्रति दहा किलो बियाण्यास लावून नंतर बियाणे सावलीत सुकवून त्याची पेरणी करावी. तर ही माहिती होती ज्वारी पिकास बीजप्रक्रिया कशी करावी याविषयी. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर करा आणि तुमच्या मित्रांपर्यंतही पोचवा आणि अशाच खात्रीलायक माहितीसाठी अंकुर ॲग्रीटेक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू बीजप्रक्रिया या सिरीजमध्ये, सिरीजच्या दुसऱ्या भागात. धन्यवाद.